छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या नागरी मित्र पथकाने आज पुन्हा एकदा मोठी कामगिरी करत प्रतिबंधित प्लास्टिक जप्त केले. दुपारच्या सुमारास गस्तीवर असलेल्या पथकाने क्रांती चौक उड्डाणपुलाजवळ महिंद्रा पिकअप वाहनावर कारवाई करत आठशे पन्नास किलो प्रतिबंधित प्लास्टिक जप्त केले. क्रांती चौक उड्डाणपुलाजवळ वाहन थांबवून तपासणी केली असता त्यात प्रतिबंधित प्लास्टिकने भरलेल्या तेहतीस गोण्या आढळल्या. वजन काट्यावर तपासणी केली असता त्यामध्ये आठशे पन्नास किलो प्रतिबंधित प्लास्टिक असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर मनपाने सदर मालकीदाराकडून पंधरा हजार रुपये दंड वसूल केला. विशेष म्हणजे कालही नागरी मित्र पथकाने जिन्सी पोलिसांच्या मदतीने चारशे पन्नास किलो प्रतिबंधित प्लास्टिक जप्त केले. मनपाचे प्रतिबंधित प्लास्टिक विरोधातील अभियान सातत्याने सुरू असून सलग दोन दिवसात जवळपास तेराशे किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई मनपा आयुक्त व प्रशासक जी श्रीकांत आणि उपायुक्त तसेच घनकचरा व्यवस्थापक विभाग प्रमुख नंदकिशोर भोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव तसेच कर्मचारी आबाराव सोळुंके, रामराव सुरे, मोतीलाल बकले, अंजुम इनामदार आणि भुजंग यांनी सहभाग घेतला.